या एक्झरसाईजने दोन्ही खुब्याचा मधला भाग, पाठीमागचा भाग कमी होतो. प्रॉपर करायचा आहे. अंडरआर्म्सचा खालचा पण भाग कमी होतो, छातीचा भाग कमी होतो. तुमच्याकडे स्टॅमिना जास्त असेल तर तुम्ही फास्ट फास्ट करू शकता, नॉर्मल असेल तर तुम्ही एकदम स्लोली पण करू शकता. काउंटिंग 40, 30, 50पर्यंत तुम्ही ह्या काउंटिंग घेऊ शकता. अल्टरनेट चेंज तुमच्या तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि प्रॉपर एल्बो मागे पुश करायचा आहे, जेणेकरून पाठीमागचे फॅट बर्न झाले पाहिजेत. येस, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता यानंतर दोन्ही हात पकडायचे वरती, डोक्याच्या मागे अप अँड डाऊन करायचं आहे. 1 2, याने पण तुमचे पूर्ण फॅट कमी होतात पाठीमागचे. 2 अप्पर बॉडीचे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. दोन्ही हातामध्ये दांडिया पकडा, राईट अँड लेफ्ट घ्या. 1, एल्बो स्ट्रेट ठेवा. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Same opposite. कोणत्याही एका बाजूला व्हा. कमरेला ट्विस्टिंग झाली पाहिजे, हाताला फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. सेम अपोजिट करा आता. Yes, correct. Opposite holding. Relax. जर शोल्डर पेन जास्त होत असेल तर काउंटिंग कमी घ्यायचं आहे. येस, दोन्ही दांडिया खाली ठेवा, बेलन असेल तर बेलन खाली ठेवा. दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरवून घ्यायचा आहे. कमीत कमी 20-30 काउंटिंग झाले पाहिजे तर तुमचे फॅट बर्न होतात, हाताचे इंचेस प्रॉपर कमी होतात. करेक्ट. आणि यामध्ये 20-30 काउंटिंग झाल्यानंतर श्वास घ्यायचा आहे. Same opposite. तुम्ही फर्स्ट असाल, बिगनर असाल तर 10-15 काउंटिंगच घ्यायचं आहे. नाहीतर जे साईडला तुमच्या करतात ना त्या मॅमचं पण पाहून करू शकता. त्यांच्या हाताला पेन आहेत तर ते एकदम स्लोली सावकाश एन्जॉय करत करत आहात, तसं पण तुम्ही त्या पद्धतीने करत आहात, तसं तुम्ही केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
दोन्ही हात समोर, एकदा डावा पाय गोल फिरून घ्या, एकदा उजवा पाय. यामध्ये हिपचे पण भाग बऱ्याच महिलांचे जास्त आहेत. सीटचे इंचेस कमी करण्यासाठी, हिपचा भाग कमी करण्यासाठी ह्या एक्सरसाइज डेली केलं पाहिजे तुम्ही. 20-30 काउंटिंग घ्यायचं आहे यामध्ये पण. श्वास भरून घ्यायचा आहे, मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा आहे, थकवा येईल. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या. मॅटच्या मागच्या बाजूला जायचं आहे. थाईज कमी करण्यासाठी थोडंसं वॉक करायचं आहे, रॅबिट वॉकिंग केल्यासारखं. येस. 1 2 3 4 5 6 7 8. बॅकला जा. 9 10. बॅकला थोडंसं हार्ड जातं, ज्यांना येतं त्यांनीच करा, नाही येणाऱ्यांनी प्रयत्न करू नका. उठून परत त्याच पोझिशनमध्ये जाऊन परत रिपीट यायचं आहे. हा व्हिडिओची डेली प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडलाच तर मैत्रिणींना शेअर करा. श्वास भरून घ्या.